मंडळी, आज आपण नाचणीच्या लाह्यांचा म्हणजेच नाचणीच्या मुरमुऱ्यांचा खूपच खमंग असा पौष्टिक आणि कुरकुरीत चिवडा बनवतोय. तुम्ही कधी हा नाचणीच्या मुरमुऱ्याचा चिवडा बनवला नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. डायबिटीज असेल तरी आरामात तुम्ही हा चिवडा बनवून खाऊ शकता. एकदा बनवा आणि महिनाभर खा. फक्त एक वाटी दररोज खा आणि सगळ्या आजारांना बाय बाय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. हा चिवडा बनवायला एकदम सोपा आहे, अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो. तर हा चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण ह्या नाचणीच्या लाह्या आहेत त्या चाळून घेणार आहोत. ह्या नाचणीच्या लाह्या म्हणजेच मुरमुरे इझिली अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, सुपर मार्केटमध्ये किंवा कोणत्याही किराण्याच्या शॉपमध्ये तुम्हाला सहज मिळतील. तर हे अर्धा किलो आपण मुरमुरे जे घेतलेले आहेत म्हणजेच नाचणीच्या लाह्या चाळणीने चाळून घ्यायच्या, कारण यामध्ये बारीक बारीक काही कण असतात, यासाठीच आपल्याला हे चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. तर नाचणीचे हे मुरमुरे म्हणजेच लाह्या चाळणीमध्ये एकदम न घालता थोडे थोडे घालायचे आहेत, म्हणजे यामध्ये काही कचरा असेल तो आपल्याला काढता येईल, व्यवस्थित हे मुरमुरे चाळता येतील. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये किती कचरा आहे, खाली दिसतंय बघा, बारीक बारीक यामध्ये पावडर सुद्धा असते, यासाठीच आपल्याला हे चाळून घ्यायचे आहेत. तर एवढे मी हे चाळून घेतले आणि आता बाकीचे सुद्धा चाळून घेते. इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण हे जे मुरमुरे चाळून घेतलेले आहेत ते चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. एकदम घालायचे नाही, थोडे थोडे घालायचे आहेत. तर मी दोन बॅचमध्ये हे मुरमुरे चांगले भाजून घेणार आहेत. आपण दुकानामधनं हे नाचणीचे मुरमुरे आणतो, त्यामुळे कधी कधी काय असतं हे नरम पडतात. जर पॅकेट एखादं उघडं राहिलं थोडंसं आजूबाजूने तर हे नरम पडतात. यासाठीच आपल्याला हे चांगले कुरकुरीत होईपर्यंत मुरमुरे चाळून घ्यायचे आहे. नाचणीचे पदार्थ खाण्याचे सुद्धा खूपच फायदे आहेत. तुम्हाला माहीत आहे का यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती आहे? एक ग्लास दुधामध्ये जेवढं कॅल्शियम असतं ना त्याच्या पन्नास पटीने या नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. म्हणजे नाचणीचे तुम्ही कोणतेही पदार्थ खा ते पौष्टिकच असतात. तर नाचणीच्या लाया ह्या दोन ते तीन मिनिटातच आपले कुरकुरीत भाजून झालेले आहेत. पहा, हाताने अशा पद्धतीने चेक करायचं आणि यानंतर दुसरी बॅच सुद्धा तळून घ्यायची. तर हे मुरमुरे आहेत ते मी दोन वेळा चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेत. एकदम भाजले ना तर भाजले जात नाहीत व्यवस्थित, यासाठी दोन ते तीन वेळा भाजून घ्यायचे. तुमच्याकडे कढई लहान असेल तर तीन ते चार वेळा भाजू शकता. तर माझी कढई मोठी असल्यामुळे मी दोन वेळा हे भाजलेले आहेत. तुम्हाला जर आयर्नची कमी असेल, कॅल्शियम कमी असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून खा, तुम्हाला याचे फायदेच होणार.
मुरमुरा भाजून झाल्यानंतर पसरवून ठेवायचा. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. आता झाऱ्यामध्ये पंचवीस ते तीस लसणाच्या ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या आपल्याला चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आपण मस्त नाचणीच्या लाह्यांचा खमंग आणि खुसखुशीत असा चिवडा बनवतोय. तुम्ही कधी नाचणीच्या मुरमुऱ्यांचा म्हणजेच लाह्यांचा चिवडा कधी बनवलेला आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि बनवला नसेल तर या माझ्या पद्धतीने एकदा बनवून पहा. तर तुम्ही पाहू शकता लसणाच्या पाकळ्या आपल्या मस्त सोनेरी रंगावर तळून झाल्या आहेत, काढून घेऊया. आता याच झाऱ्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे सुद्धा चांगले खमंग कुरकुरीत होईपर्यंत याच तेलामध्ये तळून घ्यायचे. सगळे पदार्थ तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, फास्ट ठेवायची नाही. आणि अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये तळल्यामुळे ते इकडे तिकडे पसरले जात नाही आणि पटकन तळले जातात. तर हे पहा, शेंगदाण्यांचा रंग सुद्धा आता बदललेला आहे, शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता हे सुद्धा काढून घेऊया. हा नाचणीच्या लाह्यांचा चिवडा खायला अप्रतिम चवीला आहे. शिवाय हा पौष्टिक असल्यामुळे डायबिटीज असेल किंवा तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना, तर फक्त दिवसातून एक वाटी चिवडा तुम्ही हा खाऊ शकता. अगदी दहा मिनिटात हा बनवून चिवडा तयार होतो. आता याच तेलामध्ये आपल्याला या झाऱ्यामध्ये मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घातलेली आहे. आता ही भाजलेली डाळ असल्यामुळे आपल्याला जास्त याला तळून घ्यायची गरज नाही, फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही भाजलेली डाळ तळून घ्यायची आहे. भाजलेली आहे पण आपण मार्केटमधून आणतो तर ही नरम पडते थोडीशी कधी कधी, यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटं फक्त तळून घ्यायची आहे. तर आपली ही फुटाण्याची डाळ सुद्धा आता मस्त तळून झालेली आहे. जास्त तळायची नाही, नाहीतर याचा रंग बदलतो. आता ही डाळ सुद्धा आपण काढून घेऊया. आता याच तेलामध्ये या झाऱ्यामध्ये भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे आणि पाच ते सहा मिरच्या मी मीडियम आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत. मुलांना देणार असाल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण ठरवू शकता. कढीपत्ता आता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर मिरच्या आणि कढीपत्ता सुद्धा आता आपला तळून झालेला आहे, काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जराही आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझा हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर आपले सगळे जिन्नस आता तळून झालेले आहेत. मुरमुरे सुद्धा थोडेसे हलके थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण सगळे पदार्थ तळलेले घालायचे आहेत. तर इथे मी लसणाच्या पाकळ्या ज्या तळून घेतल्या ते घातले, शेंगदाणे भाजलेले तळलेले घातलेले आहेत, यानंतर डाळवं आणि कढीपत्ता आणि मिरची सुद्धा घातलेली आहे. आता इथे मी बारीक शेव एक वाटी घेतलेले आहेत. भुजिया शेव मिळतात ना दुकानात इझिली अवेलेबल असतात, ते घेतलेले आहेत. मुलांना हे फार आवडतात, त्यामुळे याचा नक्की वापर करा. यानंतर इथे मी एक मोठा चमचा पिठी साखर घातली आहे, एक चमचा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यानंतर इथे मी चाट मसाला एक चमचा घातला आहे. आता याला मस्त फोडणी देऊया. तर दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. हळद आणि लाल तिखट नाही आहे, ही काश्मीरी मिरची पावडर आहे, यामुळे रंग खूप छान येतो. आता ही फोडणी गरमागरम या चिवड्यावर घालायची आहे.
आता सगळं साहित्य गरम असल्यामुळे आपण फोडणी गरम दिल्यामुळे सुरुवातीला झाऱ्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर हाताने सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आहे की नाही किती सोपी पद्धत, अगदी दहा मिनिटात हा चिवडा बनवून तयार होतो. एकदा बनवा आणि महिनाभर हा चिवडा खा. खूपच पौष्टिक आहे. आयर्नची कमी, कॅल्शियमची कमी असेल, डायबिटीज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, कोणत्याही आजारावर तुम्ही हा बिनधास्त चिवडा खाऊ शकता. फक्त रोज एक वाटी चिवडा खा. मुलांना देऊ शकता. मुलांना जर शाळा सुरू असतील तर असा टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात. उन्हाळी सुट्ट्या मुलांना सध्या लागलेल्या आहेत आणि त्यांना चटरपटर काही ना काही फावल्या वेळेमध्ये, मधल्या वेळेमध्ये खायला हवंच असतं, भूक लागत असते त्यांना. तर अशा पद्धतीने तुम्ही हा चिवडा जर बनवून ठेवला तर त्यांना तुम्ही आयत्या वेळी एक वाटी हा चिवडा त्यांना देऊ शकता. शिवाय हा घरगुती चिवडा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे नक्की बनवून बघा. आता उन्हाळा सुरू आहे आणि नाचणी ही थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये असे नाचणीचे पदार्थ बनवून प्रत्येकाने खाल्लेच पाहिजे. तुम्हाला या नाचणीच्या चिवड्यामध्ये अजून काही मुलांच्या आवडीचे पदार्थ घालायचे असतील, जसे काही पापडी वगैरे काही घालायचे असेल किंवा फरसाण एक्स्ट्रा दुसरं काही घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर आहे की नाही जबरदस्त पौष्टिक अशी ही रेसिपी. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा नाचणीच्या मुरमुऱ्याचा चिवडा बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. हा चिवडा देताना तुम्ही चाटसारखा सुद्धा देऊ शकता. असा हा प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि यावर कांदा, टोमॅटो, लिंबू किंवा आता कैरीचा सीझन आहे तर कैरी घालून तुम्ही हा चाटसारखा सुद्धा खा खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तर नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही आवडलीच असणार. आजची रेसिपी ही जराही आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.